सध्या राज्यातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण असून कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाच्या सरी बरसत आहेत. पुढील 24 तासात राज्यातील काही भागात हलक्या मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. काल कोकण, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात, मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यातील घाट भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्री उशिरा पालघर, मुंबई, ठाणे या भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. नंदुरबार, नाशिकचे काही भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेतील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. सार्वत्रिक पाऊस होण्याची शक्यता आज कमी आहे, पण मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, नाशिक, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरी राहतील आणि पूर्वेकडे पावसाची शक्यता कमी राहील. तर उर्वरित राज्यात स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाल्यास विखुरलेल्या स्वरूपात हलका मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.